मॉर्निंग मंडळी, आम्हाला आज लवकर जायचं आहे मलेशियाला, तर आम्ही लवकर आवरून आलेलो आहे. आता ब्रेकफास्टसाठी आलेलो आहे, तर ब्रेकफास्ट रेडी रेडी आहे ब्रेकफास्ट.
समोसा.
Wow, noodles.
Johor बारू नावाचा एरिया आहे हा, जोहार बारू. जोहार बारू.
Natural rubber products.
सगळे नारळाचे झाड.
Malaysia used to be one of the biggest export rubber in the world.
मलेशिया सुरू झाले आता.
So now we are third biggest export rubber in the world. Right? If you know Malaysia developed today, where all these, which countries
पकड ना मग.
मंडळी, प्राईम मिनिस्टरचं ऑफिस.
करते घरी.
मंडळी, आम्ही मलेशियाला आलो आहे आणि हे पुत्रजया प्रधानमंत्री यांचं ऑफिस आहे हे सगळं.
पुत्रजया.
मंत्रालय, मलेशियाचं मंत्रालय किती भारी आहे बघा. आणि हे सगळा सगळीकडला एरिया दाखवते मी तुम्हाला. हे बघा. पाणीपुरी आहे.
किती इयर बॉर्न इयर काय?
सूप वगैरे आहे. तर खूप सुंदर होतं जेवण पण. आणि इकडे बघा तुम्ही हॉटेल आणि मलेशियाचं हे सगळं तुम्हाला नजारा दाखवते थोडासा. जरा इकडे ट्रॅफिक वगैरे भरपूर.
Nine sultans now. Four of the states lost crown of the land. So they are destroying their government. But why they want to introduce a king monarch? So what has happened in India? Still remember? INA, Indian National King systems here. But we don't have a king. Earlier this morning, we have a parliament house operating from Kuala Lumpur. So this building.
इकडे पॅलेस आहे, पण बंद आहे गेट. आतमध्ये पॅलेस हे बघा, इकडे पॅलेस आहे. आम्ही आलो पॅलेसमध्ये. तर मंडळी, आम्ही इकडे आलेलो आहे. तर इथं दोन नद्यांचा संगम आहे. तर साहेब त्याच्याबद्दल तुम्हाला थोडे बोलणार आहेत, तर मी दाखवते तुम्हाला. बघा ह्या नद्या. तर साहेब.
बोलतील, बोला.
आम्ही आज मलेशियाच्या कोलालमपूर या शहरामध्ये आहोत. ॲक्च्युली कोलालमपूर हे शहर, ह्याचं नाव कोलालमपूर का पडलं, तर याचा अर्थ असा आहे की Kuala Lumpur means, Kuala means two muddy rivers, म्हणजे दोन
एवढं फॉग आलंय.
नद्या या ठिकाणी येऊन मिळतात, त्याला कोला म्हणतात. आणि हे कोलालमपूर शहर, इथं ह्या दोन नद्या कशा त्यांनी प्रिझर्व केल्यात बघा. दोन अशा क्लिअर कट नद्या दिसत आहेत आणि दोन्ही बाजूला बिल्डिंग्ज आहेत. आणि ह्या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी उभा राहिलो त्या ठिकाणी ह्या दोन्ही नद्यांचा संगम झालेला आहे. तर हे कोलालमपूर शहर हे मलेशियाची राजधानी म्हणून त्याचे ते ओळखलं जातं आणि अतिशय सुंदर आणि प्रॉपरली कन्स्ट्रक्टेड असं हे शहर आहे. So it's about Kuala Lumpur. All the building were there at the time, this all building.
Eiffel टॉवरला. आणि हे बघा, हे किती मोठा टॉवर आहे. दोन जुळे टॉवर आहे. आणि हे कारंजे वगैरे किती मस्त आहेत बघा. खूपच सुंदर दिसतोय नजारा एकदम हे बघा. तुम्हाला दाखवते मी. आणि गर्दी पण खूप झालेली गर्दी. पूर्ण दाखवले मी तुम्हाला. तर खूप छान आहेत आणि सुंदर फोटो येतात मस्त एकदम. किती सुंदर आहे बघा हे सगळं. इकडे मंदिरात आलोय कार्तिक स्वामी, कारण गणपतीचे भाऊ कार्तिक स्वामी. तर 200 पायऱ्या चढून आलेले वरती. तर खूप सुंदर मंदिर आहे. तर हे बघा, वरती पण बघू शकता तुम्ही किती उंच आहे. डोंगराच्या एकदम ह्याच्यात आहे मध्यभागी. तर हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान आहे.
दुसऱ्या देशात सुद्धा आपल्या देवांना मानतात.
बोलतायत साहेब, बोला.
हे कार्तिक स्वामीचं मंदिर आहे. कार्तिकेय हे पार्वतीचा मुलगा.
मुलगा.
पार्वती पुत्र कार्तिकेय. तर हे मंदिर असं आहे की अशा पद्धतीनं विवर असल्यासारखं आहे. उंच डोंगरामध्ये विवर आहे आणि त्या विवरामध्ये हे खाली बॉटमला मंदिर आहे. तो अतिशय म्हणजे रमणीय असं आणि अतिशय
सुंदर आहे.
छान असं, म्हणजे नैसर्गिकरित्या ते हे कडेनं जर बघितलं तर हे सारं लाईमस्टोन आहे.